सुकळकर, उपजिल्हा रुग्णालय हदगाव इथून आलेली आहे. आम्ही आमच्या समान काम समान वेतनासाठी सरकारशी मागणी करत आहोत, कारण गेल्या तुटपुंज्या पगारीवर आम्ही झाले कित्येक वर्षे आम्ही काम करत आहोत. आम्हाला सरकारला फक्त एवढंच विनंती करायची आहे की आम्ही जे काम करतो त्याचा मोबदला मागत आहोत आणि समान काम समान वेतन हे आमचं हक्क आहे आणि सरकारने ते आम्हाला द्यायलाच पाहिजे.
नमस्कार, मी संजय देशमुख, राज्य संघटक आयटक तसेच मुख्य समन्वयक समायोजन कृती समिती नांदेड. गेल्या 25 तारखेपासून आमच्या सर्व कंत्राटी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनासाठी हे बेमुदत आंदोलन चालू आहे. त्याचाच भाग म्हणून एक आज इथं रॅली काढण्यात आलेली आहे. जोपर्यंत शासनाने 31 तारखेला आझाद मैदानावर ह्या आंदोलनाचा भाग चालू होता पूर्ण महाराष्ट्रातून आरोग्यमंत्री साहेबांनी समायोजनाचा मुद्दा आश्वासन दिलं आणि हे समायोजन तुमचं करण्यात येईल म्हणलं, पण कॅबिनेट बैठकीमध्ये अनुपस्थित त्यांनी असल्यामुळं हा मुद्दा कुठेतरी पारित झाला नाही. त्याच्यामुळं शासन कुठेतरी दिशा भूल आमची करत आहे आणि दिशाहीन झालेलं हेच आहे. 5 राज्यात जर ह्याच कार्यक्रमाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समायोजन झालेलं असेल तर मग महाराष्ट्र सरकार एवढं सक्षम असून कुठेतरी चुकीचं काम करत आहे, कुठेतरी सक्षमपणा दाखवत नाही हे आम्हाला जाणवत आहे. तसेच जर ह्या शासनानं तात्काळ आमचं समाजाचा मुद्दा आश्वासन दिल्याप्रमाणे पारित न केल्यास, GR न काढल्यास हे आंदोलन अजून तीव्र होईल.
आपल्या शासनाकडे कुठल्या कुठल्या मागण्या आहेत?
आमच्या शासनाकडे एकच मागणी आहे, समायोजन जे रिक्त पदी आहे, जे आमचं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आहे, नियमित पदावर समायोजन, त्याशिवाय आमच्या शासनाकडे इतर कोणतीही मागणी नाही.
आपल्या शासनाला पुढील इशारा काय असेल? आपलं पुढचं पाऊल काय असेल?
ह्या पुढील इशारा हे फक्त नांदेड जिल्ह्यापुरता नसून हे पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन चालू आहे. आणि जर शासनाला जे म्हणतं ना सुवर्ण महोत्सव चालू आहे, सुनो दिल की बात, असं जर म्हणत असेल तर त्यांनी या दाखव की 17 वर्षापासून जे कार्यरत आहेत कंत्राटी कर्मचारी तुटपुंजा मानधनावर सुवर्ण महोत्सव कुठं आहे? अरे लेकरांच्या डोळ्यात पाणी येत आहेत, लहान लहान लेकरं घेऊन परेशान आहेत, आमचं कसं जगावं हेच मुद्दा आहे. तरी शासनानं हे समायोजन करून दिवाळीची एक भेट आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना द्यावं हीच इच्छा.
डॉक्टर सोमेश मारावार, महाराष्ट्र राज्य समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष. गेल्या 25/10/2023 पासून समायोजन कृती समितीतर्फे NHM अंतर्गत सर्व कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी हे बेमुदत संपावर आहेत आणि सर्वांची आमची मागणी एकच आहे की सर्व कॅडरचं बिनशर्त समायोजन करावे. कारण गेल्या 15 ते 16 वर्षापासून NHM मधील सगळे प्रत्येक अधिकारी असो, कर्मचारी असो, हा आपल्या जीवाचं रान करून आरोग्यसेवा ग्रामीण भागावरती अत्यंत तुटपुंजा पगारावरती ते देत असतात. त्यामुळे सरकारने कुठेतरी सर्व आमच्या कंत्राटी लोकांचं, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं समायोजन करायलाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. गेल्या 15-16 दिवसापासून आम्ही बेमुदत संपावर आहोत आणि जर ही आमची मागणी मान्य नाही झाली तर हा आंदोलन हा अतिशय तीव्र होऊन आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे आमरण उपोषणाला बसणार आहेत. याची सरकारने गंभीर दखल घ्यावी आणि या जर कोणाला जर काही जीव कमी जास्त झालं तर त्याचं सर्वस्वी जबाबदार हे सरकार असेल. धन्यवाद.